एक 70-75 वयाचे आजोबा, डोळ्यावर जाड भिंगाचा चष्मा आणि धोतर नेसलेले आजोबा माझ्याजवळ आले. "अरे पोरा, एक वडापाव घेऊन दिलास तर लय बरं होईल." ते आजोबा नेहमीच्या भिकाऱ्यांमधले वाटले नव्हते किंवा रोज भीक मागत असतील असंही वाटलं नव्हतं. अचानक एका वयोवृद्ध माणसाने आपले पाय धरल्यावर मला थोडं अवघडल्यासारखं झालं. म्हटलं, "आजोबा, हे घ्या 50 रुपये, तुम्हाला जे हवंय ते खा." ते म्हणाले, "पैसे नको मला, फक्त एक वडापाव घेऊन दे." मी म्हटलं, "थांबा इथेच, मी घेऊन येतो." आणि मी लगेच 2 वडापाव आणून आजोबांना दिले. मी खाली बसलो आणि त्यांना विचारपूस करायला सुरुवात केली. कुठून आलात, कुठं जायचंय, कोणाला शोधताय? त्यांनी सांगायला सुरुवात केली, "मी हिंगोलीवरून आलोय. तिथे एका खेडेगावात बायकोसोबत राहतो. तुझ्या एवढा आमचा एकुलता एक मुलगा इथं मुंबईत मोठ्या कंपनीत आहे. त्याची बायको पण शिकलेली आहे, नव्या विचारांची. तिला सासू सासरे म्हणजे गावठी गावंढळ वाटतात. तिला आमच्यासोबत राहणं आवडत नाही. त्यामुळे मुलगा इथेच वेगळा राहतो गेल्या 2 वर्षापासून. परवा त्याचा फोन आला आणि म्हणाला, अमेरिकेत नोकरी मिळाली, बायकोला घेऊन 10 वर्षासाठी जातोय. इथं मुंबईत असताना आम्हाला भेटायला यायचा गावी. मात्र आता इतक्या लांब परदेशात जाणार, आता भेट कधी होणार, त्यासाठी त्याला भेटायला आलोय. पुढचे 10 वर्षे जगतोय की मरतोय कोण जाणे, म्हणून म्हटलं आपणच यावं भेटून. काल संध्याकाळपासून मी या मुंबईत विमानतळ शोधतोय, पण इथं मालाडमध्ये विमानतळ नाही असं इथली लोकं म्हणतायत." मी म्हणालो, "बरोबर म्हणतायत लोक, इथं मालाडला नाही, सांताक्रूजला आहे एअरपोर्ट." आजोबांनी लगेच खिशातून एक कागद काढला आणि म्हणाले, "परवा जेव्हा मुलाचा फोन आला तेव्हा त्याने हाच पत्ता दिलाय या विमानतळाचा. हा मोबाईल पण खराब झाला वाटतोय, फोनच येत नाही कालपासून माझ्या मुलाचा. त्याला सांगितलं होतं मी मुंबईत येतोय तुला भेटायला." आता माझ्या एका हातात त्यांचा मोबाईल आणि एका हातात तो कागद. आधी मोबाईलची बटणं दाबून पाहिली. मोबाईल व्यवस्थित चालू होता, नेटवर्कही फुल होतं. मी विचारलं, "आजोबा, तुम्ही नाही का लावून बघितला तुमच्या मुलाला फोन?" "अरे पोरा, मला फोन लावता येत नाही, फक्त उचलता येतो." मी रिसिव्ड केलेल्या कॉलमध्ये जाऊन शेवटी परवा आलेल्या कॉलवर डायल केलं. समोरून फोन कट करण्यात आला. मग मी तो कागद उघडून पाहिला. त्या कागदावर पत्ता होता छत्रपती शिवाजी महाराज विमानतळ, MM हॉटेलसमोर, मालाड पश्चिम, मुंबई. मी समजून गेलो होतो त्या मुलाने आपल्या आईवडिलांना टाळण्यासाठी खोटा पत्ता दिला होता आणि आता तो फोनही घेत नव्हता. मला कळून चुकलं होतं की ज्या विमानात त्यांचा मुलगा स्वार झाला ते विमान परत कधीच त्यांच्या दिशेने येणार नव्हतं. मी म्हणालो, "आजोबा, तुमच्या मुलाचं विमान कधीच निघून गेलंय, तुम्ही आता परत गावी जा."
आजी तुमची वाट बघत असेल. एका क्षणात त्यांचे डोळे भरून आले. अश्रू भरल्या डोळ्यांनी ते माझ्याकडे पाहत होते. तिकिटासाठी पैसे देऊन मी त्यांच्या हातावर हात ठेवले आणि विचारलं, आजोबा, बऱ्याच वेळापासून तुमच्या हातात तो डब्बा आहे, काय आहे त्या डब्यात? ते म्हणाले, माझ्या मुलाच्या आवडीचे बेसनाचे लाडू आहेत. त्याच्या आईने बनवून पाठवले त्याच्यासाठी. आता मात्र एका धारदार सूर्याने काळजात वार करावा आणि सर्व अंतकरण रक्तबंबाळ व्हावं अशी माझी अवस्था झाली होती. घरी आल्यानंतर रात्री उशिरापर्यंत झोपच लागली नाही. राहून राहून एकच प्रश्न, आपल्याकडे एका वडापावची भीक मागणारा, भुकेने हतबल झालेला माणूस आपल्या मुलासाठी लाडूच्या डब्यातला एक लाडू खाऊ शकत नव्हता. इतकं प्रेम. आपण कितीही मोठे झालो, परंतु ज्यांच्या अंगाखांद्यावर खेळलो असे आपले आईवडील यांना कधीही विसरू नका. आपले आईवडील आपल्यासाठी कधीही जड होत नाहीत. लेखक राजेश जगताप.